एक क्रिएटर म्हणून, एक युट्यूबर म्हणून मी तुम्हा सगळ्यांवर प्रचंड नाराज आहे, प्रचंड संताप आहे, त्रासलेलो आहे. कारण एवढंच आहे, पुण्याच्या स्वारगेट प्रकरणाच्या संदर्भात आम्ही परवा एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये त्या दुसऱ्या बाजूनं म्हणजे त्या गाडेच्या वकिलांनी जी बाजू मांडली त्या बाजूच्या संदर्भानं मी फक्त माहिती देण्याचं काम केलं होतं आणि पूर्ण व्हिडिओमध्ये दोन्ही बाजू सांगण्याचा प्रयत्न केला होता. त्या गाडेची बाजू सांगत असताना त्यांचा वकील म्हणाला होता की मुलगीचे आणि मुलग्याचे आधीपासूनची ओळख होती, एकतीस दिवसांपासूनची साडेसात हजाराचा व्यवहार झाला होता, कुठल्याही पद्धतीचा अतिप्रसंग नाही तर संमतीनं झालं होतं आणि अशा बऱ्याच गोष्टी आणि त्यातल्या त्यात हा समलैंगिक वगैरे वगैरे आहे असं सगळं सांगण्याचा प्रयत्न वकिलाने केला होता. आणि ह्या सगळ्या संदर्भातला व्हिडिओ तेवढाच शॉर्ट जो आहे तो तुम्ही लोकांनी अत्यंत मोठ्या प्रमाणात व्हायरल केला. इतकंच काय तर तो व्हिडिओ वकिलाची बाजू मांडणारा तुम्ही लाखो लोकांपर्यंत पोहोचवताय, मात्र खऱ्या अर्थानं मुलगीच्या बाजूनं जे जी मतं मांडली गेली ती मात्र तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवत नाही. म्हणून एक क्रिएटर म्हणून सगळ्या व्ह्युअर्सवरती प्रचंड संताप आज या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करण्यासाठी हा व्हिडिओ करतोय. दुसऱ्या बाजूला त्या मुलगीची नेमकी बाजू काय आहे आणि ज्या वकिलानं जे जे आरोप त्या मुलीवरती केले ते ते सगळे खोडून काढणारे पुरावे आणि सगळे जबाब हे पोलिसांना मिळालेले आहेत आणि ते काय आहेत आणि खरं वास्तव काय आहे हे सांगणारा आजचा हा व्हिडिओ आहे. वाटलं तर शेअर करा, मला नाही वाटत हे असले व्हिडिओ तुमच्याकडून शेअर होतील. जे काय आरोप वकिलांकडून केले गेले होते त्यातला सगळ्यात पहिला आरोप होता की मुलगीचा आणि मुलग्याचा आधी एकतीस दिवसांपासून संबंध होता. पोलिसांनी चौकशी केली, कुठलेही त्यांचे कॉन्टॅक्ट मिळत आहेत का, आधीचे संपर्क होते का, हे जाणवतंय काय, तर कुठलाही त्यांचा आधीची ओळख नव्हती हे त्यातून स्पष्ट झालेलं आहे. दुसरा आरोप केला होता त्या वकिलांनी की साडेसात हजाराचा कॅशचा व्यवहार झालेला होता, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन वगैरे झालं नाही. मग पोलिसांनी या संदर्भात सुद्धा सगळी चौकशी केली की या गाडेकडे खरंच पैसे आहेत का, किती पैसे त्याच्या अकाउंटमध्ये आहेत, गेले तीन महिने झाले त्याचं खातं किती पैसे घेऊन फिरतोय, म्हणजे साडेसात हजार देतोय म्हटल्यानंतर अशा एखाद्या गोष्टीसाठी तर प्रचंड पैसा त्याच्याकडे असला पाहिजे. मात्र साधा भाजीचा व्यवसाय करणारा, ते पण कुठलाही व्यवसाय न करणारा असा दत्ता गाडेसारखा माणूस याच्या खात्यामध्ये गेले तीन महिने झाले दोनशे एकोणपन्नासच्या वरती एक रुपया वाढलेला नाहीये. मग असा माणूस साडेसात हजार रुपये देईल का? मध्ये एजंट आहे वगैरे वगैरे सांगितलं गेलं होतं. हा दावा सुद्धा पोलिसांनी चुकीचा आहे हे पुन्हा एकदा त्यांच्या तपासातून समोर निष्कर्षाच्या माध्यमातून समोर आलेला आहे. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पोली त्या दत्ता गाडेच्या वकिलांनी सांगितलं की हे संमतीनं झालं होतं, संमतीनं झालं नसतं तर त्या पोरगीनं आरडाओरडा केला नसता काय? तर या सगळ्या संदर्भात सुद्धा महत्वाची माहिती समोर आलेली आहे. मुलगी बसमध्ये पहिला गेली म्हणून सांगितलं गेलं, नंतर मुलगा पाठीमागून गेला. याचं कारण एवढं होतं की ज्या पद्धतीने सगळ्यांना घटनाक्रम माहिती असेल की मुलगीला त्या दत्ता गाडेने अहो ताई इथं बस लागत नाही, पलीकडे बस लागते, मी तुम्हाला दाखवतो म्हणून त्या बसपर्यंत घेऊन गेला होता आणि जाऊन टॉस लावून आतमध्ये बघा म्हणून सांगितल्यानंतर ती मुलगी पहिल्यांदा बसमध्ये गेली. Datta Gade पाठीमागून बसमध्ये गेला, पाठीमागून बस गेल्यानंतर त्यानं बस बंद आतून करून घेतले होते, दोन्हीकडचे दरवाजे त्याने बंद केलेले होते. त्यानंतर त्यानं त्या मुलगीला सीटवरती ढकलून देऊन त्याच्यानंतर तो अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करत होता. त्यावेळेला मुलगीने आरडाओरड करण्याचा प्रयत्न केला होता, हे मुलगीनं तिच्या जबाबामध्ये सांगितलेलं आहे, तिनं आरडाओरड ओरड करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्यावेळेला दत्ता गाडेनं तिचं नरडं दाबण्याचं, गळा दाबण्याचा प्रयत्न केला आणि जर आरडाओरड केलीस तर तुला मारून टाकेन अशा पद्धतीची धमकी सुद्धा त्याच्याकडून देण्यात आली. गळा आवळण्यात आला आणि मुलगीला काहीही करून जिवंत राहायचं होतं असं ती मुलगी सांगतेय की मला माझा भाऊ असेल, बहीण असेल, माझे कुटुंबीय असतील यांच्यासाठी जिवंत राहणं महत्त्वाचं होतं, त्यामुळं माझा प्रतिकार कमी झाला आणि त्यामुळं त्या दत्ता गाडेनं ज्या नराधम वृत्तीनं तो वागलाय त्यानं तिच्यावरती एकदा अतिप्रसंग केला आणि त्याच तिच्या शांत राहण्याचा गैरफायदा घेऊन त्यानं दोन वेळा अतिप्रसंग केला आणि त्यानंतर तो त्या गाडीतून निघून गेला. त्या मुलगीची एकच विनंती त्या दत्ता गाडेकडे होती की कृपया मला काही कर पण मला इथून जिवंत जाऊ दे. अशा भयानक अवस्थेला ते वकील म्हणतायत की संमतीनं झालं, तर मला वाटतं हे शेअर करणाऱ्यांनी सुद्धा जरासा विचार या सगळ्या संदर्भातला करावा. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाडीतून उतरल्यानंतर तिनं आरडाओरड का केला नाही असं अनेकांनी म्हटलं. ती मुलगी गाडीतून उतरली त्यावेळेला त्या तिच्या जबाबामध्ये सुद्धा सांगते की तिथं कंडक्टर होते, तिथे एक ड्रायव्हर सुद्धा तिथं होता आणि त्या दोघांजवळ जाऊन हा माझ्याशी चुकीचं वागितलाय, त्याला पकडा वगैरे वगैरे ती म्हटली होती. म्हणजे वसंत मोरे सुद्धा त्या मुलगीला जाऊन भेटले होते, शिवसेनेचे वसंत मोरे पुण्याचे, तर त्यांनी सुद्धा त्यांच्या अनेक गोष्टी सांगितल्या की त्या भेटीत नेमकं काय सांगितलं, ती मुलगी किती त्रासलेली आहे, कशा पद्धतीनं तिला अनेक गोष्टींना सामना करावा लागतोय. आम्ही आणखीन एक व्हिडिओ त्या त्याच व्हिडिओत सांगितलं होतं की मुली ज्या वेळेला न्याय मागायला जातात त्यावेळेला एखादा ज्याच्यावरती अत्याचार झालाय ना तो व्यक्ती ज्यावेळेला पोलिसांकडे जातो त्यावेळेला तोच खरंच गुन्हेगार आहे की काय या मानसिकतेने तिथे सुद्धा ट्रीटमेंट दिली जाते. आणि कदाचित मी शंका व्यक्त केली होती, मात्र आता समोर लक्षात ज्यावेळेला येतोय, त्या मुलीशी ज्यावेळेला चर्चा होते, वसंत मोरेंनी त्यांच्या वक्तव्यामध्ये सांगितलं, तर खरंच आज तिच्या बाबतीत तेच झालंय. म्हणजे एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तुमच्यावरती अन्याय झाला असला तरी सुद्धा तुम्ही आरोपी आहात या भूमिकेतून तुमच्याकडे बघितलं जातं, शंभर प्रश्न विचारले जातात, वेगवेगळ्या तपासणी केल्या जातात आणि या सगळ्यामध्ये माणूस म्हणून संपूर्णपणे तुम्ही इरिटेड होत असतात, ही रियालिटी आहे. मग त्या मुलगीनं आरडाओरड केला नाही का, तर तिथं केला होता, तरी सुद्धा ते ड्रायव्हर कंडक्टर जरा पुढे जाऊन जाऊपर्यंत दत्ता गाडी निघून गेलेला होता. त्याच्यानंतर त्याच कंडक्टर आणि ड्रायव्हरनी तिला बसपर्यंत जाण्यासाठी सांगितलं आणि ती जाऊन पुढं तिच्या फलटणच्या बसमध्ये जाऊन काहीतरी बसली होती आणि ती बसून ती गाडी ज्या वेळेला स्वारगेट स्टेशनमधून निघत होती त्यावेळेला सुद्धा तिला तिथे दत्ता गाडी दिसल्यानंतर तिनं बस वाजवून थांबवली आणि ते थांबवल्यानंतर तोच आरोपी होता किंवा काय, त्यावेळेला दत्ता गाडी पळून गेला तिथून सुद्धा. म्हणजे तिथं सुद्धा तिनं तो प्रतिकार करण्यासाठी प्रयत्न केला होता, मात्र दुर्दैव ह्या गोष्टीचं वाटतंय की तिथं असणारी माणसं तिच्या मदतीसाठी धावून आलीच नाहीत. म्हणजे आज माणसांमध्ये माणुसकी राहिलीच नाही हे स्पष्टपणे इथं दिसतंय. त्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल करणारी माणसं असू द्यात किंवा मग तिथं जागेवरती आज माणूस म्हणून फिरत असताना एखादी मुलगी न्याय मागत असेल, हक्कासाठी बोल बोलत असेल तर तिच्यासाठी न उभी राहणारी माणसं असू देत, या सगळ्यांचा ठामपणे मी निषेध करतोय.
खरं तर आज अशा घटना घडतायत या सगळ्या माध्यमातून, म्हणजे त्या Datta Gadeच्या वकिलांनाही सांगितलं होतं की तो समलैंगिक आहे वगैरे वगैरे वगैरे. मात्र ससून रुग्णालयात ज्या वेळेला तिची चाचणी करण्यात आली त्यावेळेला ती टेस्ट सुद्धा पॉझिटिव्ह आली, म्हणजे कुठल्याही पद्धतीनं तो समलैंगिक वगैरे नाही आहे. असतं तर बायको कशाला करून घेतली असती. तर दुर्दैव या गोष्टीचं वाटतं की त्याची बायको वगैरे त्याचे कुटुंबीय वगैरे त्या Datta Gadeच्या सोबत उभे राहतात, हे सगळ्यात मोठं दुर्दैवाचं वाटतंय. ते वकील तर असे असे युक्तिवाद करण्याचा प्रयत्न, ठीक आहे की तुम्हाला वकिलीची डिग्री मिळाली, तुम्ही युक्तिवाद करावा, मात्र कुठल्या गोष्टींचा करावा? आपल्या अशिलाला वाचवण्यासाठी एखाद्याला इतकं पण बदनाम करू नये ना, ऑलरेडी ती व्यक्ती समोर त्रासलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आणखीन युक्तिवाद करून तिला त्रास देण्याचं काम करताय, हे फार दुर्दैवी आहे. इतकंच काय तर वसंत मोरेंनी जे गोष्टी सांगितल्या त्याच्यामुळे तर मला पोलीस प्रशासन आणि त्या सगळ्या आपल्या प्रशासन व्यवस्थेची सुद्धा लाज वाटतीये. काय म्हणाले ते म्हणताना, ज्यावेळेला त्या मुलीशी भेट झाली त्यावेळेला ती मुलगी सांगते की मला ज्यावेळेला दवाखान्यात घेऊन गेले तपासणीसाठी त्यावेळेला मी सांगत होते की मला किमान फिमेल डॉक्टरकडून तपासणी करण्यात यावी, मात्र त्यावेळेला सुद्धा या सगळ्या प्रसंगातला अतिप्रसंग जो झाला या संदर्भातली तपासणी असेल किंवा इतर तपासणी असेल ते करण्यासाठी तिथे मेल डॉक्टर होते. हे दुर्दैवी नाही का? स्वतः वसंत मोरेंनी ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्याशी संपर्क साधला, त्यांना सुद्धा ते घेऊन गेले होते भेटीसाठी, त्यांनी त्या मुलगीची केस वगैरे घेण्याच्या संदर्भात प्रयत्न वगैरे केलेत. ते मुलगी सांगते की मला सातत्याने इतकं टॉर्चर केलं गेलंय की माझ्या मनामध्ये आत्महत्या करण्याचा विचार येत होता की सातत्यानं कसं घडलं, काय घडलं, तू काय करत होतीस, कुठं गेलीस, म्हणजे असे एक ना हजार प्रश्न एकाला सांगून थांबत नाही. आज हा अधिकारी आला, उद्या तो अधिकारी आला, परवा तो अधिकारी आला, दिवसभरात दहा अधिकारी आले, दहा जणांना तीच रिपीट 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 कॅसेट किती करायची त्या मुलीनं? मग खरंच ती गुन्हेगार आहे का? की एखाद्या वरती अत्याचार झाला म्हणजे ती गुन्हेगार झाली का? मग आवाज उचलायला असं जर होत असेल तर एक तरी मुलगी पुढे भविष्यात जाईल का? साधा विचार करण्याची गोष्ट आहे. म्हणून लाज वाटते या समाज व्यवस्थेमध्ये आजही आमची अशी प्रशासन व्यवस्था आहे, आजही आमचा असा समाज आहे. त्यामुळे खरंच या सगळ्या गोष्टींचा खेद आहे, निषेध आहे. बघा, जर वाटलं तर ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा खऱ्या वाटल्या, लोकांपर्यंत पोहोचवाव्या वाटल्या, त्या मुलगीवरती अत्याचार होऊ नये, त्रास होऊ नये असं वाटत असेल तर खरी बाजू लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. इतकंच, धन्यवाद.